सप्टेंबर 2024 मध्ये झालेला आंदेकर खून प्रकरण पुन्हा एकदा सर्वांच्या समोर आलेलं आहे. मित्रांनो, आंदेकर खून प्रकरणाविषयी मोठा खुलासा आणि मोठी बाब समोर आलेली आहे. माजी नगरसेवक वनराज दादा आंदेकर यांचा सप्टेंबर महिन्यात खून झाला आणि त्यानंतर आता त्यांच्याविषयी एक मोठी अपडेट आपल्या सगळ्यांसमोर येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संजीवनी कोमकर यांच्या नाना पेठेतील जनरल स्टोअर्स दुकानावर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई केली होती. Vanraj Andekar यांच्या सांगण्यावरून ही कारवाई केल्याचा संशय होता. संजीवनी कोमकर, जयंत कोमकर, गणेश कोमकर आणि प्रकाश कोमकर कुटुंबियांचा मालमत्तेवरून Vanraj Andekar कुटुंबियाशी वाद सुरू होता. तसेच 2023 मध्ये आंदेकर टोळीतील Krushna Andekar इतरांनी टोळी प्रमुख सोमनाथ सयाजी गायकवाड याच्या टोळीतील सदस्य निखिल आखाडेचा खून केला होता. या कारणावरून आरोपींनी Vanraj Andekar याच्या खुनाचा कट रचला. सोमनाथ गायकवाडच्या टोळीतील आकाश म्हस्के, विवेक कदम, तुषार कदम आणि समीर काळे यांनी 1 सप्टेंबर रोजी रात्री Vanraj Andekar यांच्यावर गोळीबार करून त्यांचा खून केला. या गुन्ह्यात वापरलेले 8 पिस्तूल, 13 जिवंत काडतुसे, 7 कोयते, 7 दुचाकी आणि 3 मोटरसायकल जप्त करण्यात आले आहे. या गुन्ह्यात तब्बल 21 आरोपींना अटक केली असून 2 अल्पवयीन मुलांना देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि या संपूर्ण गुन्ह्यामध्ये 1700 पानांचं दोष आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. या सर्व आरोपींवर संघटित गुन्हेगारी नियंत्रण मकोका कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच या प्रकरणात 21 आरोपींवर दोषारोपपत्र दाखल करण्यात आले आहे. या दोष आरोपपत्रात नानापेठेतील घटनास्थळ, आंबेगाव पठार, दापोली येथील CCTV चित्रीकरण, आरोपींचे मोबाईलवर झालेले संवाद, तांत्रिक विश्लेषण, प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचे जबाब आदींचा समावेश आहे. आरोपींची मालमत्ता जप्तीची कारवाई देखील यात करण्यात येणार आहे.